स्त्रीने या दोन गोष्टी करून पतीला खुश ठेवावे. तुमच्या पतीसाठी तुम्ही या दोन गोष्टी करता का? श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. स्त्रियांनी या दोन गोष्टी करून पतीला नेहमी खुश करावं. पहिले काम म्हणजे जर तुम्ही पतीच्या इच्छेनुसार वागलात तर पतीच्या मनामध्ये पत्नीसाठी तेवढे प्रेम निर्माण होतं जेवढं एखाद्या रंगरूप आणि दागिन्यांनी सजलेल्या शरीराकडे पाहून होत नाही. याचा अर्थ असा की कोणतीही सौंदर्यहीन स्त्री पतीच्या मनामध्ये स्वतःचे स्थान निर्माण करू शकते. स्त्रीने पैसा संपत्तीपेक्षा आपल्या जोडीदाराचे मन कसे आहे ते पाहावे, कारण पैसा संपत्ती सगळं काही नश्वर आहे, पण चांगुलपणा आणि प्रेम हे अनंत आहे. याउलट एखादी सुंदर स्त्री पतीच्या विरोधात असेल तर तिला पतीपासून नेहमी दुःखच मिळतं. आता दुसरं काम म्हणजे स्त्रीने आपले तन मन विचार चारित्र्य एक मौल्यवान दागिने समजून जन्मभर त्याची चमक आणि पवित्रता कायम ठेवायला पाहिजे. कारण कुटुंब कुळाच्या प्रतिष्ठेसाठी स्त्रीने योग्य आचरणात राहून व्यस्त जीवनात व्यतीत केल्यास तिला कुटुंब समाजात मानसन्मान, प्रतिष्ठा तसेच पतीचे सुख प्राप्त होते. याउलट वाईट संगतीमध्ये राहणारी, मनमानी करणारी, कोणाच्याही घरी केव्हाही जाणारी, नेहमी झोपून राहणारी, मोठ्यांचा अनादर करणारी स्त्री कधीही सुखी राहू शकत नाही. पती व घरच्या सदस्यांनाही आनंदी ठेवू शकत नाही. तर या दोन गोष्टी करून पत्नीने नेहमी पतीला खुश ठेवले पाहिजे. स्वामींनी याच गोष्टी सांगितलेल्या आहेत. बायकोला कधीही नवऱ्याची गरज भासली तर हातातले जे काही काम असेल ते टाकून जो धाव घेतो तो सुद्धा बेस्ट नवरा होय. कारण यातून दिसून येते की त्याला कोणत्याही गोष्टीपेक्षा आपल्या बायकोची सर्वाधिक काळजी आहे. असे नवरे आपल्या बायकावर खूप प्रेम करत असतात. आपण तिला गमवावू अशी त्यांना सतत भीती वाटत असते आणि म्हणून बायकोला कधीही गरज लागली तर ते धावून जातात. ज्या बायकांना असा नवरा लाभतो त्या खरंच भाग्यशाली म्हणायला हव्या. नवऱ्याने फक्त आपल्या आईवडिलांची, आपल्या कुटुंबाची काळजी करणे आणि बायकोच्या माहेरच्याकडे ढुंकूनही न पाहणे किंवा दुर्लक्ष करणे हे परिपूर्ण नसलेल्या नवऱ्याचे लक्षण आहे. पण या उलट जो नवरा आपल्या आईवडिलांसारखीच बायकोच्या आईवडिलांची काळजी घेतो, आपल्या भावाबहिणीप्रमाणे बायकोच्या भावाबहिणींना आपलं मानतो, कोणतीही अडचण आली तर मदत करायला मागे पुढे पाहत नाही, तो परिपूर्ण नवरा असतो. असा नवरा हा मुळातच भावनाप्रधान आणि संवेदनशील असतो आणि सर्वांच्याच मदतीला धावून जातो आणि साहजिकच एक चांगला व्यक्ती म्हणून त्याची ओळख निर्माण होते आणि त्या चांगल्या व्यक्तीची बायको म्हणून मिरवण्यात स्त्रीला देखील आनंद वाटतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.